प्रेम प्रकरणातून अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिल्याची खळबळजनक घटना वाळुंज परिसरात उघडकीस आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे अल्पवयीन मुलगी 15 वर्षांची असून अत्याचार करणारा मुलगा 18 वर्षांचा आहे. मुलीच्या पोटात दुखायला लागल्यानं तिला रुग्णालयात दाखल केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. आता पोलिसांकडून आरोपी प्रियकराचा शोध घेतला जात आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. याबाबत मिळालेली माहिती अशी की अल्पवयीन मुलगी वाळूज परिसरात तिच्या आई आणि लहान भावासोबत राहते. नुकतीच ती 10वीची परीक्षा उत्तीर्ण झाली. तिचे आई वडील विभक्त झाले आहेत, तर दोन्ही मुलं ही आईकडेच असतात. दोन्ही मुलांसह कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी आई एका कंपनीत कामाला जाते. 2 वर्षांपूर्वी अल्पवयीन मुलीची गल्लीतच राहणाऱ्या तिच्याच शाळेतील मुलांसोबत ओळख झाली होती. दोघांचे एकमेकांवर प्रेमही होते. अल्पवयीन मुलीची आई कामाला गेल्यानंतर आरोपी मुलगा तिला भेटायला घरी यायचा. त्यावेळीच दोघांमध्ये शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. तरुणाने अनेकदा तिच्यावर अत्याचार केले. दरम्यान तिच्या पोटात दुखायला लागल्यानंतर तिला रुग्णालयात नेले. तिथे ती 4 महिन्यांची गर्भवती असल्याची धक्कादायक माहिती समजली. शेवटी तिला विश्वासात घेऊन चौकशी केली असता तिने अल्पवयीन आरोपीचे नाव घेतले. आपल्याकडून चूक झाली, मला मूल नको असे म्हणत ती रुग्णालयातच रडायला लागली. मुलीच्या तक्रारीनुसार अल्पवयीन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.